आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. काश्मीरमधल्या पहलगाम इथं झालेला भ्याड हल्ल्याचा भारतीय सेनेनं प्रत्युत्तर देत ऑपरेशन सिंदूर यशस्वी पार पाडल्याबद्दल भंडाऱ्याच्या तुमसर इथं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार राजू कारेमोरे यांच्या वतीनं भारतीय सेनेचं कौतुक करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय सेना जिंदाबाद असे नारे लावत तुमसर शहरातील चौकात फटाके फोडून मिठाई देखील वाटण्यात आली. भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयात पाणी टंचाईबाबत नुकतीच बैठक घेण्यात आली. बऱ्याच गावात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात उद्भवू शकते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बऱ्याच गावात अपुरं काम राहिलं आहे, तर कुठे पाण्याच्या टाकीचं आणि काही ठिकाणी पाईपलाईनचं काम देखील अर्धवट असल्याचं दिसत असून खासदार प्रशांत पडोळे यांनी याबाबत चिंता व्यक्त करत अधिकाऱ्यांची कान उघडणी केली आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर पोलिसांनी IPL क्रिकेटवर सट्टा लावणाऱ्या दोघांना नुकतीच अटक केली. एकूण 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्याकडून 56,000चा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी इथून ग्राम सौदंड पर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मोटरसायकलवरून तिरंगा रॅली काढण्यात आली. सौदंड मंडळ आणि सडक अर्जुनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं ही भावनिक श्रद्धांजली सभा आणि तिरंगा यात्रा संपन्न झाली. ही श्रद्धांजली सभा जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आयोजित करण्यात आली. राज्यात नुकतंच भाजप प्रदेश कार्यालयाकडून राज्याच्या विविध जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष निवड करण्यात आले. त्यात गोंदिया जिल्हा भाजपा अध्यक्ष म्हणून सीता रहांगडाले यांची निवड करण्यात आली आहे. याआधी देखील गोंदिया जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून तुमेश्वरी बघेले यांची महिला जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. तर आता दोन्ही जिल्हाध्यक्षपद हे महिलांकडे असल्यानं महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. गोंदिया जिल्ह्यात एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पावसानं अनेक भागांमध्ये हजेरी लावली आणि या अवकाळी पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये 230 घरांचं अंशतः नुकसान झालं असून एका घराचं पूर्णपणे नुकसान झालं आहे. तसंच 74 जनावरांचे गोठ्यांचं नुकसान झालं असून शासनाकडून मृत व्यक्तींचे आणि दगावलेल्या जनावरांचं अनुदान प्राप्त झालं आहे. हे अनुदान तहसीलदारांमार्फत संबंधित व्यक्तीला वितरित करण्यात आलं आहे. परंतु अद्यापही 230 घरं आणि 74 गोठे यांचा अनुदानाबाबत प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येईल आणि त्यानंतर अनुदान प्राप्त होताच संबंधित नागरिकांना याची आर्थिक मदत दिली जाईल, असं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे यांनी सांगितलं.
गोंदिया जिल्ह्यातील तलावांची तसंच धरणांची पाणी क्षमता वाढवण्यासाठी जिल्ह्यात यावर्षी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबवण्यात येत आहे. या संदर्भात गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. आमदार डॉक्टर परिणय फुके आणि सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित लोकांना या संदर्भात माहिती दिली. तलावांचा जिल्हा अशी गोंदिया जिल्ह्याची ओळख असून गोंदिया जिल्ह्यात 1617 मामा मालगुजारी तलाव आहे. या तलावातील गाळ काढला तर पाण्याची साठवण क्षमता वाढेल आणि तोच गाळ शिवारात वापरल्यानं उत्पादन देखील वाढण्यास मदत होईल. गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना नुकतेच पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी सडक अर्जुनी तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. दरम्यान नुकसान झालेल्या संपूर्ण पिकांचे तात्काळ पंचनामे करण्याचे त्यांनी आदेश प्रशासनाला दिले आहे. गोंदिया जिल्ह्यात मागील महिन्यात आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर काही ठिकाणी गारपीट झाल्यानं हाती आलेल्या मका पिकाचं देखील नुकसान झालं आहे. तर गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या पालकमंत्र्यांनी सडक अर्जुनी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांना धीर दिला. दरम्यान उपस्थित तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी यांना नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे.